महाशिवरात्रीनिमित्त बदलापूरच्या कोंडेश्वर मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. पहाटेच्या सुमारास भगवान कोंडेश्वराला अभिषेक घातल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं होतं. दरवर्षी लाखो भाविक महाशिवरात्रीनिमित्त बदलापूर शहर आणि ग्रामीण भागातून कोंडेश्वराच्या दर्शनासाठी येतात. भाविकांसाठी मंदिर समितीकडून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. बदलापूरच्या ग्रामीण परिसरातील भोज गावात कोंडेश्वर देवस्थान आहे. या मंदिरात श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीनिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येतात. आजही महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. दरवर्षी होणारी गर्दी लक्षात घेता महाशिवरात्री उत्सवात भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीकडून विशेष व्यवस्था तैनात करण्यात आली होती. यामध्ये खरवई, मानकिवली, भोज, जुवेली, दहिवली परिसरातील समाजसेवक भाविकांच्या रांगेचं नियोजन करत होते. सोबतच आलेल्या भाविकांसाठी ग्रामस्थ आणि उद्योजकांतर्फे चहा, पाणी आणि फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. आज महाशिवरात्रीनिमित्त दुपारपर्यंत हजारो भाविकांनी भगवान कोंडेश्वराचं दर्शन घेतलं. या मंदिरात कोणतीही देणगी स्वीकारली जात नाही. दानपेटीत आलेल्या दानातूनच येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर समितीकडून व्यवस्था केली जाते. तर पुढील काळात देखील आम्ही सण उत्सवानिमित्त भाविकांना अधिकाधिक सेवा देण्याचा प्रयत्न करू, अशी माहिती मंदिर समितीने केली आहे.
श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान हे पांडवकालीन असून या ठिकाणी अनेक वर्षापासून ही शिवरात्र उत्सव होत आले. त्याप्रमाणे आजच्या पिढीप्रमाणे ज्या काही गोष्टी आहेत जनसुविधा या मंदिर समितीने या इथं विनामूल्य उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्याचा प्रत्येक शिवभक्ताला त्याचा उपयोग होतो. आणि यापुढे आमची अनेक संकल्पना आहेत की येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला अनेक सोयीसुविधा देण्याची आमची एक संकल्पना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारची देणगी अथवा पैसे स्वीकारले जात नाही. प्रत्येक शिवभक्ताला इच्छापूर्ण दानपेटीमध्ये एक रुपया असो, दोन रुपया असो, त्याच्या इच्छेप्रमाणे ते त्याच्या त्याचाच स्वीकार आम्ही करत असतो. आणि या ठिकाणी आम्ही राजाराम पुजारी, प्रभाकर म्हात्रे आणि चंद्रकांत सुरशी ही तीन मंडळी या देवस्थानाचा सर्व कार्यभाग सांभाळते आणि त्याप्रमाणे स्थानिक लोक आम्हाला योग्य ते सहकार्य करत असतात. त्यातून हे चाललेलं आहे.